Praise Lord. परमेश्वराच्या नावाचा महिमा हो. हे नवीन महिन्याच्या वायदेच्या आराधना तुम्ही सगळ्यांना आम्ही स्वागत करतो. परमेश्वराने आत्तापर्यंत आपल्या जीवनात जे काय आश्चर्य कर्म केले, जे काय परमेश्वराने आपल्यासाठी केले, ते आपण स्व- आठवण करून परमेश्वराला एक सुंदर मराठी गीत जे बोलते, देव बाप्पांचा जय जयकार करू, हे गीत बोलून आपण परमेश्वराची नावाची महिमा करू. देव बाप्पांचा जय जयकार करा, देव बाप्पांचा जय जयकार, देव बाप्पांचा जय जयकार करा, देव बाप्पांचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, देव बाप्पांचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, देव बाप्पांचा जय जयकार. शांतीदातांचा जय जयकार करा, शांतीदातांचा जय जयकार, शांतीदातांचा जय जयकार करा, शांतीदातांचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, शांतीदातांचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, शांतीदातांचा जय जयकार. मुक्तिदातांचा जय जयकार करा, मुक्तिदातांचा जय जयकार, मुक्तिदातांचा जय जयकार करा, मुक्तिदातांचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, मुक्तिदातांचा जय जयकार, जय जयकार करा, जय जयकार करा, मुक्तिदातांचा जय जयकार. हालेलुया. शांतीदातांचा आम्ही जय जयकार करतो परमेश्वरा. तू आमचा मुक्तिदाता आहे परमेश्वरा, तुमचा आम्ही जय जयकार करतो राजा. आतापर्यंत परमेश्वर तुम्ही आमच्या जीवनात केलेले सगळे परमेश्वर कार्य परमेश्वर आम्ही आठवण करून परमेश्वर हृदयात परमेश्वर आनंदाने, हर्षाने, धन्यवादाने परमेश्वर तुमचं समोर परमेश्वर आम्ही येण्यासाठी तुम्ही आमच्या सहायता केले म्हणून धन्यवाद परमेश्वर. जे कोणी परमेश्वर हे आराधना बघते परमेश्वर, आम्हाला नाही माहिती त्यांची मनस्थिती काय आहे परमेश्वर, ते कसे परमेश्वर कष्टाने परमेश्वर कसे दुःखाने ते घेरलेले आहे ते आम्हाला नाही माहिती परमेश्वर. पण तुम्ही परमेश्वर आमच्या हृदयांना बघणारा परमेश्वर, तुम्हाला सगळं काही माहिती आहे परमेश्वर. तुम्ही त्यांच्याशी बोला परमेश्वर, त्यांच्या जीवनात होणारे सगळे दुःखातून सगळ्या कष्टातून परमेश्वर तुम्ही त्यांना सोडवा परमेश्वर. तुमच्या नावाचं महिमा होऊ द्या परमेश्वर. तुम्ही तसं करणार आहे म्हणून धन्यवाद. ही छोटीशी प्रार्थना येशू ख्रिस्ताचे गोड नावाने ऐकून घ्या पिता, Amen.
Praise the Lord. येशू ख्रिस्ताच्या गोड नावात नवीन महिन्यामध्ये प्रवेश केलेले सर्वांना मी स्तुती करते, अभिवेदन करते. हे नवीन महिन्यासाठी परमेश्वराने दिलेले वचनाला मी तुमच्यासाठी वाचते. स्तोत्रसंहिता पंच्याऐंशी त्यांच्या बारावा वचन. जे उत्तम जे ते परमेश्वर देईल आणि आमची भूमी आपले फल देईल. परमेश्वर काय म्हणतो? जे उत्तम आहे, जे जे खरे आहे, जे महान आहे, जे मोठे आहे, जे उत्तम आहे ते परमेश्वर तुम्हाला देणार आहे आणि तुमची भूमीला फल येणार आहे. तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या जीवनात काही पण उपयोग नाही, मा मी हे संसारात जगत आहे, माझ्याकडून कोणाला पण लाभ होत होत नाही, मी राहिले नाही तर मी मेले तो सर्व लोकांना आनंद वाटल असं तुम्हाला वाटत असेल. परमेश्वर म्हणतो असा लोकांना परमेश्वर निवडून परमेश्वर त्यांना आशीष देणारा परमेश्वर आहे. तो म्हणतो तुमच्या जीवन म्हणजे तुमच्या फल, तुमच्या भूमी म्हणजे तुमच्या जीवनाला परमेश्वर फलदायी करणार आहे. हालेलुया. तुम्ही असा असा विचार करू नका की माझ्या जीवनात काही पण आशीष नाही आहे, नाही आहे, मी खाली आहे. परमेश्वर म्हणतो मी तुमच्या जीवनाला आशीर्वाद करीन करे करीन आणि तुम्हाला फलदायक जीवन देणार आहे. केव्हा परमेश्वर देणार आहे? जेव्हा तुम्ही परमेश्वराच्या सन्निधात सन्निधानात येऊन परमेश्वराला तुम्ही हाक मारणार, परमेश्वराला तुम्ही आराधना करणार, परमेश्वरवर तुम्ही विश्वास ठेवणार, तेव्हा परमेश्वर तुम्हाला काय करणार? उत्तम पदार्थ देऊन तुम्हाला उंच पदवी देऊन परमेश्वर तुम्हाला आशीष करणार आहे. कारण हे जग, हे संसारात सर्व लोक हालेलुया तुमच्या जीवनात ओ उत्तम कार्य करणार, तुम्हाला मदत करणार, सहायता करणार असे लोक म्हणणार आहे. लेकिन हे संसारचे लोक तुम्हाला मदत करेल असं म्हणशील, पण ते करणार नाही. कारण हालेलुया ओ सर्व आशिषाच्या कारण परमेश्वर यहोवा येशू ख्रिस्त आहे. हालेलुया. याकूब एक सतरा काय म्हणतो? सर्व उत्तम पदार्थ, परिपूर्ण आशीष स्वर्गातून ओ जो प्रकाश देणारा परमेश्वराकडूनच येणार आहे, येत आहे. म्हणजे प्रकाश देणारा परमेश्वर कडून सर्व आशीष आपल्याला भेटणार आहे. हालेलुया. तो प्रकाश देणारा परमेश्वर कोण आहे? तो येशू ख्रिस्त आहे. हालेलुया. तो येशू ख्रिस्तावर तुम्ही विश्वास ठेवले तर तो परमेश्वर तुमच्या जीवनात होणारे सर्व अंधकाराला परमेश्वर दूर काढून तुमच्या जीवनात त्याच्या प्रकाशाला देणार, तुमच्या जीवनाला परमेश्वर आशीर्वाद करणार, तुमच्या जीवनाला परमेश्वर उत्तम पदार्थ देऊन तुम्हाला ओ तुमच्या तुमच्या जीवनाला परमेश्वर चमकणार, चमकविणार. हालेलुया. बघा, इस्रायली लोक जेव्हा जे ते मिश्र मिश्रच्या गुलामीपण मध्ये होते तेवे तेव्हा ते लोक परमेश्वराला हाक मारले, परमेश्वराच्या ओ सन्निधानात ओरडून ते लोक प्रार्थना करू लागले. तेव्हा परमेश्वराने काय केले, त्यांच्या विनंतीला ऐकून परमेश्वराने त्यांना वायदा केले, तुम्ही घाबरू नका, तुम्ही चिंता न करा, मी तुमच्या ओ प्रार्थनाला ऐकले आहे, मी तुम्हाला दूध आणि मध वाहणारे देशात तुम्हाला मी घेऊन जाणार आहे. तसे जसं परमेश्वराने वायदे केले तसंच परमेश्वराने त्यांना त्यांच्या संकटातून सोडवून, त्यांच्या त्रासातून त्यांना मुक्ती करून परमेश्वराने त्यांना दूध आणि मध वाहणारा ते उत्तम देशात परमेश्वराने त्यांना घेऊन गेले. हालेलुया. तो परमेश्वर आज पण जिवंत आहे. तुमच्या जीवनाचा परिस्थिती कसं पण असो, ओ तुम्ही परमेश्वराला हाक मारा, परमेश्वर निश्चय त्या लोकाला सोडवल्या परमेश्वर तुम्हाला पण सोडवणार. तुमच्या जीवनाला पण परमेश्वर आशीष करून उत्तम आशीष तुम्हाला देव देऊन तुमच्या नावाला गौरव करणार आहे. हालेलुया. म्हणून चिंता नका करा, परमेश्वरवर विश्वास ठेवा, परमेश्वराच्या सन्निधानात प्रार्थना करा, निश्चय नक्की तुम्ही परमेश्वराच्या उत्तम आशीष पाहणार आणि परमेश्वराच्या महिमा करणार. परमेश्वर या वचनानुसार तुम्हाला आशीष करून चालवै. या आपण डोळं बंद करून प्रार्थना करूया. सेना सेनाओच्या परमेश्वर तुम्हाला धन्यवाद करते. परमेश्वर हे सुंदर वचन बदल तुम्हाला धन्यवाद करते. परमेश्वरा प्रभू, तुम्ही उत्तम पदार्थ देणारा परमेश्वर आहे. ओ परमेश्वर, तुमच्या लोक कसा परिस्थितीतून तुम्हाला हालेलुया हाक मारत आहे. तुम्ही हालेलुया ओ ते तुम्हाला आठवण आहे परमेश्वरा. सर्व लोकांना कष्टातून सोडवून, त्रासातून मुक्ती करून परमेश्वर त्यांच्या जीवनात उत्तम पदार्थ देऊन त्यांना संतुष्ट करण्यासाठी मी विनंती करते परमेश्वरा. सर्व लोकांना तुम्ही आशीष करून त्यांच्या नावाला उंच उठवून तुमच्या नाव त्यांच्यापासून आलेल्या गौरव होऊ दे परमेश्वरा. सर्व स्तुती आदर महिमा तुझ्या नावाला देते प्रभू येशू मसीहच्या नावात. ओ प्रार्थना ऐकून घे पिता. आमेन, आमेन, आमेन.